नमस्कार मंडळी, तर आज आपण करणार आहोत मिरचीची भाजी. ही रेसिपी आहे आमच्या सासूबाईंची. तर पाहूयात आपण काय काय लागणार आहे साहित्य. एक मोठा कांदा, मी इथे 2 छोटे कांदे घेतलेले आहेत, टोमॅटो, शेंगदाण्याचा जाड कूट, लसूण आणि ही हिरवी मिरची जी आपण मधोमध भाग करून त्याचे 2 तुकडे करणार आणि बारीक चिरून घेणार आहोत अशा पद्धतीने. तर मिरचीच्या भाजीसाठी आपण तवा वापरणार आहोत, त्याच्यावर तेल घेतलेलं आहे, छान गरम करून घेऊयात आणि तेल गरम झाल्यानंतर आपण त्याच्यात जिरे आणि लसूण ॲड करणार आहोत आणि छान परतून घेणार आहोत.
तेल टाकाय म्हणून तेल तर गरम झालं की थोडं जिरे टाकायचं. अजून तेल गरम नाही झालं, तेल गरम झालं थोडं जिरं टाकायचं, त्याच्यानंतर फोडणीला लसूण टाकायचं. जिरं भाजत आलं की लसूण टाकायचा. चांगलं
मोहरी नाही टाकायचा,
मोहरी नाही टाकायची, फक्त जिरं आणि लसूण याची फोडणी द्यायची मिरचीला. आपण मिरचीची भाजी आहे ना, त्याच्यामध्ये आता उभा चिरलेला कांदा कापायचा. तुला सांगते, कांदा उभा चिरलेला चांगला भाजायचा, लालसर होईपर्यंत भाजायचा. ते फोडणी चांगली बसते मग कांदा टाकायचा.
आता कांदा शिजून घेण्यासाठी आपण मीठ घालणार आहोत.
त्याच्यामध्ये कांदा भाजत आला की टोमॅटो टाकायचा, बारीक कापायचा आणि टाकायचा.
आता हिंग आणि हळद ॲड करणार आहोत. आता आपल्या कापून घेतलेल्या हिरव्या मिरच्या आपण ॲड करणार आहोत आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि नंतर वाफवून घ्यायचं आहे, जसं मी व्हिडिओमध्ये दाखवते तसं अगदी. साधारण 5 मिनिटं वाफवून घेतल्यानंतर आता आपण त्यामध्ये जाड शेंगदाण्याचा कूट घालणार आहोत.
आता शेंगदाणा कूट घालून परत एकदा थोड्या वेळ वाफून देऊयात आणि आपली मिरचीची भाजी रेडी झालेली आहे. आणि ही भाकरी चपातीसोबत मस्त गरमागरम एन्जॉय करा आणि मस्त राहा. नेक्स्ट व्हिडिओमध्ये लवकरच भेटूयात. Bye bye.